नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास विभागातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी शासन निर्णय हा का आहे, या GRमध्ये आपण कुठल्या विषयी माहिती घेणार आहोत, हे सर्व माहिती आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण GR शासन निर्णय काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक म्हणजेच गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे मित्रांनो, तो शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन शुद्धीपत्र क्रमांक या ठिकाणी पाहू शकता की महिला व बालविकास विभाग 2024/ प्रत क्रमांक 178/ कार्या 2 असा हा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 16 सप्टेंबर 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की राज्यातील आपल्या जे काही गरजू महिला आहे यांच्या रोजगारासाठी जी काही पिंक ई योजना आहे त्या उपलब्ध करून देण्यासाठी मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आलेला आहे. चला तर संपूर्ण GR शासन निर्णय आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण संदर्भ पाहूयात यासाठीचा. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक म व बा 2024/ प्रत क्रमांक 22/ कार्या 2 दिनांक 8/4/2024. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक म बा वी 2024/ प्रत क्रमांक 22/ कार्या 2 दिनांक 31/7/2024 असा हा आहे. यानंतरचा तिसरा जो काही संदर्भ आहे या शासन निर्णयासाठीचा तो म्हणजे की आयुक्त महिला व बालविकास पुणे पत्रक क्रमांक म बा वी / म वी / का 6 पिंक गुलाबी ई रिक्षा खरेदी / 2024-25/ 5343 दिनांक 27/8/2024 असा हा आहे. आणि शेवटचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक म व बा 2024/ प्रत क्रमांक 178/ कार्या 2 दिनांक 13/9/2024 असा हा आहे. मित्रांनो, हा संपूर्ण आपण संदर्भ पाहिला आहे हा शासन निर्णय तयार करण्यासाठीचा. आता नेमकी प्रस्तावना काय आहे आणि शासन निर्णय काय आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात.
चला तर प्रस्तावना समजून घेऊयात. प्रस्तावना: राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरात इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालविण्यासाठी व इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा ही योजना राज्यात सुरू करण्यास संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्याही लक्षात आले असेल की आपण जो काही संदर्भ सर्वप्रथम पाहिला होता पहिल्या क्रमांकाचा, त्यानुसार पिंक ई रिक्षा ही जी काही योजना आहे ती राज्यात सुरू करण्यात शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. त्यामध्ये जे काही शहर हे जे काही येणार आहेत त्यामध्ये मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी चिंचवड तसेच अमरावती, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरांचा हा समावेश हा आहे. आणि या शहरातील जे काही इच्छुक उमेदवार जे काही आहेत, महिला जे काही आहेत त्यांना अर्थसहाय्य देण्यासाठीचा हा जो काही होता तो शासन निर्णय होता मित्रांनो, संदर्भ क्रमांक 1 मधील. चला तर याबद्दलची जी काही आणखी अपडेट आहे ती सर्व आपण जाणून घेऊयात. आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांनी संदर्भ क्रमांक 3 येथील पत्रान्वये सदर योजनेसाठी प्रसिद्ध केलेल्या ई निविदेच्या अनुषंगाने प्री बीड बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनुसार संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 8/7/2024 रोजीच्या शासन निर्णयांमध्ये सुधारणा करण्याबाबतचा प्रस्ताव शासनास सादर केला आहे. त्या अनुषंगाने दिनांक 3/9/2024 रोजी माननीय मंत्री महिला व बालविकास विभाग यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार सदर शासन निर्णयात सुधारणा करून 13/9/2024 रोजी शुद्धीपत्रक निर्माण करण्यात आले. तथापि सदर शुद्धीपत्रकातील कोष्टकात केलेल्या सुधारणेतील वाक्यरचनेत बदल करणे आवश्यक असल्याने खालीलप्रमाणे बदल करण्यात येत आहे. नेमकी मित्रांनो कुठल्या प्रकारचे बदल हे केले गेले आहेत ते सर्व आपण समोर जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ घालवता आपण समोरची अपडेट काय आहे सर्व जाणून घेऊयात.
शासन शुद्धीपत्रक राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्याबाबतच्या दिनांक 13/9/2024 रोजीच्या शासन शुद्धीपत्रक कोष्टकात सुधारणा करण्यात आली असून ते खालीलप्रमाणे वाचावे. यामध्ये सर्वात पहिला जो काही तक्ता आहे यामध्ये जुनी तरतूद दिली आहे आणि सदर शासन निर्णयाद्वारे जी काही सुधारित तरतूद आहे ती दिलेली आहे, ती समोरच्या तक्त्यात दिली आहे, ते सर्व आपण जाणून घेऊयात. यामध्ये सर्वात पहिला मुद्दा आपण पाहूयात. मुद्दा क्रमांक 6, योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता मधील अनुक्रमांक 2 अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्ष दरम्यान असणे अनिवार्य होते. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही बदल करण्यात आलेला आहे तो म्हणजे की मुद्दा क्रमांक 6 मधील अनुक्रमांक 2 येथे अर्जदाराचे वय आता 20 ते 40 वर्ष दरम्यान असणे अनिवार्य आहे. म्हणजेच मित्रांनो 18 ते 35 वरून आता 20 ते 40 वर्ष असे हे करण्यात आलेले आहे. यानंतरचा दुसरा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता मधील अनुक्रमांक 5 लाभार्थ्याकडे वाहन चालक परवाना असणे आवश्यक राहील असे आधीचे होते. आणि सध्या यामध्ये जी काही सुधारणा करण्यात आलेली आहे ती म्हणजे की मुद्दा क्रमांक 6 मधील अनुक्रमांक 5 मध्ये पात्र लाभार्थ्यास प्रशिक्षण देणे व वाहन चालक परवाना ड्रायव्हिंग लायसन्स PSVA बिल्ला मिळण्याकरिता निवड झालेल्या एजन्सीने सहाय्य करणे बंधनकारक राहील. यानंतरचा तिसऱ्या क्रमांकाचा जो काही मुद्दा आहे मित्रांनो तो म्हणजे की मुद्दा क्रमांक 12 मध्ये योजनेची कार्यपद्धती अनुक्रमांक 4 अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनास निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला मान्य असणाऱ्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी 70% कर्ज मिळविण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता कर्ज मंजूर करून घेईल असा हा होता. यामध्ये सुधारणा जी काही करण्यात आलेली आहे ती म्हणजे की मुद्दा क्रमांक 12 मधील अनुक्रमांक 4 येथे अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनाने निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला व पात्र लाभार्थी अर्जदार त्यांच्या समन्वय मान्य असलेल्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी 70% कर्ज मिळविण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करेल व कर्ज प्राप्त करून घेईल असे या ठिकाणी करण्यात आलेले आहे. यानंतरचा शेवटचा जो काही चौथ्या क्रमांकाचा जो काही मुद्दा आहे आधीचा तो म्हणजे की मुद्दा क्रमांक 12 योजनेची कार्यपद्धती अनुक्रमांक 7 अर्जदारास परमिट मिळाल्यानंतर शासनामार्फत देय असणारी 20% रक्कम संबंधित वाहन एजन्सीला जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल. याऐवजी आता मुद्दा क्रमांक 12 मधील अनुक्रमांक 7 येथील अर्जदारास परमिट वाहन चालक परवाना मिळाल्यानंतर व लाभार्थी अर्जदारास वाहन प्राप्तीच्या वेळेस शासनातर्फे देय असणारी 20% रक्कम निवड झालेल्या वाहन पुरवठा एजन्सीला जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे.
म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला हा जो काही संपूर्ण GR आहे यामध्ये जे काही पिंक ई रिक्षा याबद्दल या योजनेबद्दलची जी काही माहिती मध्ये यामध्ये जो काही बदल हा करण्यात आलेला आहे याबद्दलची सर्व अपडेट तुम्हाला समजलीच असेल. आणि असेच नवीन नवीन अपडेटेड GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याबद्दलचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की 202409161253408230 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करायचा असेल किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर तुम्ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे तेथे जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून तुम्ही डायरेक्टली हा GR download हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.